इथे आम्ही व्हिडिओ करू शकत नाही कारण आमचा मोबाईल जप्त होणार.
नाही, मी घसरत आहे खाली.
हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel pallaviingalkarvlogs. तर नवीन असाल तर सर्वात आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत एन्जॉय करा. तर आम्ही जात आहे बापू कुटी बघायला. मी वर्धेत राहून सुद्धा अजूनपर्यंत बापू कुटी पाहिलेली नव्हती. तर मग आणि बापू कुटी आहे सेवाग्रामला.
हो, आम्ही आलेलो आहो वर्धा का वर्धेत सर्वात प्रसिद्ध बापू कुटीमध्ये, सेवाग्राममध्ये बापू कुटी आहे, तिथे आलेलो आहो. तर चला मग आता.
तर इथे ना कुठल्याही प्रकारची एंट्री फीज वगैरे काहीच नाही आहे. आणि इथे बघू शकता हा ग्राम उद्योग आहे, जे घरगुती आणि ऑर्गॅनिक वस्तू सगळं काही इथे असतात, कापड वगैरे आणि बरंच काही ऑर्गॅनिक वगैरे असतात. आणि एक छोटीशी लायब्ररी आहे, तर ते तुम्हाला मी समोर समोर दाखवेलच. आणि एक मेन गोष्ट इथे ना बघू शकता इथला परिसर किती छान आहे ना. तर इथे मेन गोष्ट काय होती की इथे आतमध्ये कुठल्याच प्रकारचे व्हिडिओज वगैरे काढू शकत नव्हतो आम्ही. आणि एक गार्ड होता, तर तो सुद्धा आमच्यावर पाळणी ठेवण्यासाठी होता, कारण की इथे आतमध्ये फोटोज वगैरे काहीच घेऊन नव्हते देत म्हणून. मग हा बघू शकता गाडी इकडेच्या बाजूला. तर सर्वात आधी इथे एक एंट्री बुक होतं, तर आमच्यासोबत किती जण आहे काय आहे ते सगळं इथे डिटेलमध्ये लिहायचं होतं. आणि त्यानंतर आम्हाला इथे एंट्री होती. आणि मी लपून व्हिडिओ घेतले थोडेफार, तर ते तुमच्यासोबत शेअर करत आहे.
भांडे गिंडे सर्व सर्व भांडे आहे इथे. आम्ही व्हिडिओ करू शकत नाही कारण आमचा मोबाईल जप्त होणार. लपून लपून आम्ही दाखवत आहे तुम्हाला. बघा बघा बघा.
बापूजींचं बाथटब आहे का हे? बापरे, बापूजी बाथटबमध्ये करत होते. बापरे, लावू नको तुझा टॉर्च. बापूजींचं वॉशरूम. चिकित्सा के हिमायती जल चिकित्सा की दृष्टि से यह टीन की टब का उपयोग स्नान के लिए करते थे.
तीन के टब.
तर इथे महात्मा गांधीजींच्या सगळ्या ज्या वस्तू आहेत त्या जशा तशा ठेवलेल्या आहे. आणि त्यांच्याबद्दल इथे एका एका पाटीवर असं नावच म्हणजे न सॉरी माहितीसुद्धा लिहिलेली आहे. तर हे सगळं आम्ही वाचत आणि खूप असं निरीक्षण करून बघत होतो. आणि इतकं छान असं सगळं काही असं सारवलेलं होतं ना, तर इतकं खूप मस्त दिसत होतं.
आणि प्रत्येक ठिकाणी कॅमेरासुद्धा होते, जेणेकरून कोणी फोटोज वगैरे काढले नाही पाहिजे म्हणून. पण आम्हाला कुठे कुठे टॉर्च लावून पण बघावं लागत होतं, म्हणून एक मोबाईलचा टॉर्च सुरू आहे म्हणून कॅमेरासुद्धा ऑन ठेवलेला होता. आणि तिथेच बघितलं चटई वगैरे आहे त्या काळाची. आणि ते सगळे जे कपडे आहे त्यांचे, तर ते सुद्धा व्यवस्थित अजूनपर्यंत आहे. तर म्हणजे बघू शकता इथे पूर्ण नावं दिलेले आहे कोणाकोणाचे, बाका, जॅकेट, लकडी का पंखा वगैरे, म्हणजे जे काही आहे ते सगळं म्हणजे अजूनही व्यवस्थित आहे सगळं काही.
लकडी पंखा कुठे? लकडी पंखा एवढा मोठा लकडी पंखा आहे ना.
तर कस्तुरबा ज्या होत्या त्यांचे हे कपडे आहे सगळे, जॅकेट, साडी वगैरे जे काही पंखा वगैरे जे काही आहे ते सगळं असं व्यवस्थित आहे अजूनही.
जॉकेट
त्यानंतर आम्ही आलो इथे बाहेर आणि इतकं शांत वातावरण होतं खूप, म्हणजे पक्ष्यांचाच आवाज जास्त येत होता, कोण नाहीतर किती जास्त आवाज असतो ना, तर इथे सगळीकडे शांतता शांतता होती.
वजन मोजाच. हे आवळ्याचं झाड आहे का काय?
आणि माझ्या हातात जी फुलं दिसत आहे ना, त्यांचा सेंट तर इतका छान होता, खूप मस्त असा सुवास येत होता त्यांचा.
हे झाड कोण वाढलं? हे लोक फोटो नाही काढू देत ना, मग व्हिडिओ नाही करू देत म्हणून काढला नाही
मोठे मोठे झाडं, हे जे पाठीमागे झाड आहे ना पांढरं पांढरं झालं, त्याचेच हे फुलं आहे. त्याचं नाव मला माहिती नाही, तुम्हाला जर माहीत असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये सांगा.
अरे इकडून ओपन आहे. नाही जाऊ, नाही जाऊ, नाही जाऊ, भीती वाटते मला. प्रवेश प्रवेश नाही, व्हिडिओ नाही, काही नाही. कशाला आलो आम्ही इकडे?
काऊन मनाई काऊन गेली तू?
चला इकडून. ए झाडं चोरून येऊ आपण, चला. ए सानूला किती भीती वाटते.
एलोवेरा.
ए चला झाडं चोरून येऊ आपण. ए चला पटपट खिशात टाका झाडं चोरून, झाडं चोरून खिशात टाका. मॅडम पाहिजे पहिले डोळ्याला बाजोळी येऊन आहे.
आवळ्याचं झाड आहे.
तनूचे बॉयफ्रेंड, तनूचे 3 बॉयफ्रेंड. तनू एवढे पटवले होते तू.
ते मूर्ती.
हे चमेलीचं झाड.
ए
छानू बस जा तनू दीदीच्या पाठीमागे. त्या फोटो काढ. मागं बस ना, म्हणजे ते चष्मा बरोबर दिसते. शानू इकडे बघ.
हे बाय, एक तू का करत आहे इथं पण प्रयास करून राहिला तू? आ नाही फिरत ते. इथे किती कडीपत्त्याचे झाड आहे देवा.
लई झाडा इकडे हे जांभई होतं माझा आणि आता तोडलं.
छान फिर.
अगं हे यांना फिरव.
तुटू नाही ते.
फिरतच नाही वाटते.
तोडलं असं. इकडे बघ, गांधीजी के तीन बंदर.
थांब एक.
चालेल.
बसले होते म्हणते ना, आलते ना ट्रिपवर.
बंदर खरंच चढला पण. हा मी काय म्हणत आहे, गांधीजीच्या तीन बंदर मधला एक बंदर चढला वर.
मी चालू शकतो. तू चाल, तू चाल.
चढू शकते, फक्त जेवढं चढणं ते तेवढी चढ.
चढशील का पडशील?
बस.
पल्लू ताई कॅटस.
कुठे
कुठे?
पत्त्याची इथे एवढे रोप आहे, एवढे रोप आहे. मी एक घेतलं आणि वास पण छान आहे या कढीपत्त्याला.
हे झाड असतंय बघ ना.
हा कढीपत्त्याचं झाड आहे ना इथे. झाड चोर आले इथं बापूजी, तुमच्या मळ्यातले झाड चोरून नेत आहे. चलो.
तर इथे आम्ही एका झाडाखाली बसलो आहे कारण आम्ही खूप दमलो आहे. हा माझा भाऊ आहे की नुसता मोबाईल हिसकत राहतो.
ज्याला आम्ही धिंगाणे धिंगाणे करणाऱ्या पोरी आम्ही खूप शांततेत इथे स्वतःला आवरलेलं आहे आणि खूप शांततेत आम्ही फोटो वगैरे काढून घेतले. आता निघालो आम्ही घरी कारण वेळ झालेला आहे. हां, पाणी प्यायसाठी वापस यायचं आहे का? वापस सोन्याचा माझ्या शानूला सोन्याचा गोटा सापडलेला आहे बघा. अरे बापरे, आजकाल एवढे भेटते किती नशिबानं. चला, हे काय आहे?
आणि जाता जाता आम्ही हे जे दुकानं लागलेले होते ना इकडे, तर तिथे सुद्धा आम्ही बघितलं.
मेहंदी वगैरे आहे का? हे
तर इथून मी एक फेस पॅक घेतलेला आहे, जे की ऑर्गॅनिक आहे आणि सगळंच काही ऑर्गॅनिक होतं इथलं.
हे काय आंबी हळद आहे.
केसांसाठी ते खूप छान आहे.
तर जास्त काही तर घेतलं नाही, फक्त एक फेस पॅक घेतलेला आहे.
ओनियन, जास्वंद, कोरफड, नीम.
आणि
ज्यांच्या डोक्यात कोंडा वगैरे असेल ना, तर नीम.
आणि हा आहे इथला बाहेरचा एरिया आणि इकडे सुद्धा शांतता होती एकदम, काही किल्लोळ नव्हता. आणि त्यानंतर इथे ना बाहेर एक समोरासमोरच गेटच्या अगदी समोरच एक दुकान होतं, जे की एक काकू म्हणजे घरगुती जे प्रोडक्ट होते जे काही तर ते विकत होत्या.
मध्ये नसते. काय मशरूम आहे. हा, हे मशरूम
इथे मशरूम वगैरे सगळंच काही होतं.
हे बघ, आवळा कॅन्डी आहे इथं. हे कितीचे?
आंवला कैंडी 50 के 3 पॉकेट, शक्कर में है, गुड़ में है, नमक में, 50 के 3 पॉकेट, कौन से भी ले सकते. मशरूम है फ्रेश वाले, शहद है, गुलकंद है, शेंगदाणा चिक्की भी है.
छानू मागे हो.
हे नाचणीची आहे, हे गव्हाच्या पिठाची आहे.
हो का?
याच्यात मैदा नाही, डालडा नाही, साखर पण नाही, गुळवाला आहे.
आणि हे हे गुळ गुळ
आम पापड आहे, 30ला एक आहे, 50ला 2 आहे. छान पातळ पातळ स्लाइस निघतात त्याच्या, भरपूर निघतात त्याच्या स्लाइस.
घेऊ का?
काय बोलली?
आम पापड म्हणतात त्याला, खूप मस्त लागेल, प्युअर आंब्याचं राहते ते.
कितीच आहे म्हणते? कितीच आहे?
कितीचं आहे?
30ला एक, 50ला 2. गुळाची टेस्ट पण आहे, खाऊन बघायची असेल तर. दाखवू?
आवळा कॅन्डी, आवळा कॅन्डी.
आवळा कॅन्डी 50ला 3 आहे.
आणि ही गुलकंद जे आहे ते
गुलाबाच्या पाकळ्याचं आहे, खडी साखरमध्ये.
हो ते
एक चम्मच जरी खाल्ला ना पोट साफ होते, मूळव्याधीचा त्रास वगैरे आला ना त्यांचाही कमी होते.
अडीच 120चं आहे.
नाही, ज्यांना राहते त्यांचं, ज्यांना राहते त्यांच्यावर हाताचं कधीच नाही.
राहू दे.
नाही नाही, यायला पाहिजे होती.
फायबर जास्त असते ना त्याच्यामध्ये. हे गुळाची टेस्ट, गुळाची टेस्ट आहे.
काय आहे ते?
सहज पण आपलं ओरिजिनल आहे.
हम्म हम्म
1 किलोचा पण पॅक राहते, सध्या आज संपला आहे, दोनच हे बॉटल राहिले आहेत. 70ला गुळ, गुळ 70ला आहे डब्बा तो.
काय आहे ते? गुळ आहे.
लसूण मिरचीवाले पापड, ऑर्गॅनिकवाला, ऑर्गॅनिकवाला, विदाऊट केमिकल,
कशाचा गुळ आहे तो? म्हणजे तो याच्यापासून बनवते ना नाही, आणखी कोणचा तो गुळ असते ना?
सेंद्रिय.
एलोवेरा वाला.
थोडंसं साईडला होऊन जा त्यांना.
हो, हे द्या आम्हाला आवळा कॅन्डी.
हो, आवळा कॅन्डी तिन्ही देऊ ना?
हो.
बस खा, बस खा. नाही आता.
कशा कशाचं आहे म्हटलं?
ही चटपटी आहे, ही साधी आहे, ही काळा मीठ ओवा जिरा लावलेली आहे.
हम्म हम्म.
50ला 3 पॉकेट.
मला गोल पाहिजे मम्मा.
ही गुळाची, गुळाची कोणची आहे म्हटलं?
80ला. तिन्ही गुळाच्याच आहे, दोन्ही गुळाच्या आहे, ही फक्त नमकवाली.
गुळाची आहे.
कुठे नमकवाली?
पापड लसूण मिरची हो.
तर आम्ही इथून खूप सारी शॉपिंग केली आहे आणि तुम्हाला गार्डनमध्ये जाऊन आम्ही हे शॉपिंग दाखवू. आता आम्ही चाललो आहे आंबेडकर गार्डनमध्ये आणि इथचं आंबेडकर गार्डन खूपच छान आहे.
मी पण पाहिलेलं नाही आहे, पण आता पाहू, यांच्या सोबत सोबत जाऊ. कारण कसं मी आजकाल वर्धेत नाही राहत.
चला लवकर लवकर. आणि हे आहे आमचे बॉडीगार्ड, यांच्यासोबत आम्ही आलेलो आहे इथे.
तर त्यानंतर आम्ही इथे आलेलो आहो आंबेडकर गार्डनमध्ये, जे आम्ही तिकडे शांतता पाळलेली होती ते सगळी इकडे धिंगा मस्ती करण्यात पूर्ण हे करून घेतली. मस्त मज्जा केली आम्ही इकडे. यांच्यासोबत मी सुद्धा लहान बनली. मला काही मी टेन्शन घेतलं नाही की मला कोण काय म्हणेल काय नाही. गार्डसुद्धा होता इथे, तरी आम्ही लपून लपून सगळे पाळणे जे आहे सगळे एन्जॉय केले आणि खूप धम्माल केली, खूप मज्जा केली. आणि तुम्ही आता बघा समोर समोर. कधी कधी ना असं पण जगावं लागते, कारण की खूप मोठं झाल्याच्या नंतर एवढ्या सर्व जबाबदाऱ्या आल्यावर लहानपण खूप मिस केल्या जाते. ते म्हणतात ना, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, तर खरंच ते ना लहानपण लहानपणच असतं. आणि इथे आम्ही थोडा का वेळ असे ना मी मस्त एन्जॉय केलं. सर्वात आधी तर आम्ही इथे गार्डन फिरून घेतलं पूर्ण. पूर्ण काय छोटंसं गार्डन आहे. एका साईडला छान पाळणे वगैरे आहे, त्या साईडला सर्व छान होतं. आणि इकडला जो भाग आहे तो इकडे पूर्ण सगळे झाडं असे वाढलेले होते, तिकडे जाऊ पण नव्हतो शकत. आणि इकडे समोर काहीतरी घडलं होतं म्हणते, त्याच्यामुळे आम्ही इकडे सुद्धा जाऊ नव्हतो शकत. मग आम्ही काय करणार, तर मग आम्ही मस्त पाळण्यावर गेलो. सुरुवातीला तर या छोट्या मुलींना मी खेळू दिलं, त्यानंतर माझ्यामधला सुद्धा एक छोटासा बाळ, एक छोटीशी मुलगी एक जागी झाली आणि मी सुद्धा मस्त पाळणे एन्जॉय केले.
ए लहान आहे का तुम्ही? लहान आहे का तुम्ही? का रे? ठीक. ओ काका हे बघा, हे लहान पोरं बघा. उतरा उतरा, ओरडा यांच्यावर, हे पोरं ऐकतच नाही. ओरडा.
नाही लहान नाही झाला का? हो, मला तेच वाटून राहिलं, पाय नाही लागत. हा लहान आहे.
खाली लागतंय है ना, ते मोठ्यांचा तिकडे आहे. छान आहे गार्डन, पण थोडंसं आधी यायला पाहिजे होतं उजेडात. हे पोरी काहून उलटी चालत आहे तू?
तुमचं चांगलं वाटतं.
हा नाही बसता नाहीत म्हणते. चढा. Very good. बाप रे, एवढ्या जोर जोरात.
चढ चढ, पकड समोर, पकड समोर, पकड समोर.
वरतून जातो वरतून.
बघशील हा?
आणि नाही, भगवान बता दीजिए.
भगवान बचा लीजिए. क्यों इतना दूर तो नहीं गई तुम. चलो आगे जाओ. <laughs> Guys, hello guys, hello guys,
ए धडकन पडशील तू.
hello guys. हाँ,
आता मी उतरू.
थारी बहन तो चढ़ गई, अभी उतरेगी कैसे?
भाई, thank you ma'am, आपने बहुत अच्छा किया था, मैंने भी बहुत अच्छा किया था.
हाँ, <laughs> स्वतःची तारीफ स्वतःच्याच तोंडात.
मैंने बहुत अच्छा किया था.
<laughs> आपने बहुत अच्छा किया और मैंने भी अच्छा किया. उतर.
नाही ना.
<laughs> गांधीजीचे तीन बंदर, त्याला उतरा. तुझा पायच नाही पुरत तनू जानू. चल रिटर्न मध्ये जा, रिटर्न मध्ये जा. आणि तू उलट्या याच्यावरच हे करत आहे एन्जॉय. तनू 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 जास्त नको फिरू, मी पडतो. तनू
मी घुमतच नाही ना. पाय पाय माझे पाय पाय तो आपराटच घुमत आहे ना.
मी पडतो.
मी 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 चलो.
तनू नाही, मी घसरत आहे खाली. तनू, तनू मी खाली घसरत आहे.
पाय पाय मी पाय थांबत आहे, थांबतच नाही आहे.
अरे देवा. ए ये, ए राहू दे ग, माझ्या पोरीला पण त्रास देते तू. ए माझ्या पोरीला त्रास नको देऊ ना.
नाही ना,
उतर.
मी आपण सगळे त्याचे झुलत जाऊ आपण.
तिकडे जाऊ, तिकडे जाऊ. हे पागल आपल्याला कशाचे पण झुले दाखवत आहे. ते बा
म्हणतात तुला ये पण
का करत आहे तुम्ही? तुम्हीच करा जे करत आहे ते. मी जिथं उभी होईन ना तिकडून पूर्ण झुकाव चालला जाईन वजनामुळे.
ये ये पल्लू ये.
पकड.
पकडून राहा एकमेकीला.
अरे देवा.
चलो नेक्स्ट.
नो, तिघी जणी एक सोबत बसा, एक सोबत बसा. बस. हा, <laughs> पकडून ठेव. अरे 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 अरे. <laughs> काही सांगायचं आहे तुला गाईजला?
नाही नाही, आया मी पोराच्या झुल्यावर आया मी लहानच्या पोराच्या झुल्यावर.
हा, I am in वळवळ. <laughs>
कोण मग फौज पाडली
आई
चलो ना.
पिशी आहे का?
नाही.
नाही.
थांब ना बे.
मी पटापटा झाला ना.
हो
पॅन्ट
हो, बघा पॅन्ट वगैरे पाशीन शानू.
I am in Holi.
हा, I am in अळी <laughs> Because you R अळी.
You are in Holi.
हा, इथे इथे. <laughs> आणि मनी गनी.
कन्फ्युज झाली.
शानू बसत पाय कशी आहे. हा, पहिले तोंड टाकलं, उलटी बसली का?
तिची तिची फाटली पहिले. काय काय ना डोकं खाली करता
डोकं तिनं का केलं? अशी आली, अशी आली.
म्हणून तिला डोकं लागलं. इकडे इकडे
अरे देवा.
तो हमारी बड़ी दीदी जा रही है बच्चों वाले धंधे करने के लिए, देख सकते हो आप.
You are in Holi.
ये बेटी गई, अभी माँ जाने वाली है.
I am in Gola.
देखो देखो देखो, बच्चों वाले धंधे देखो इनके.
She is in Holi. She is in Holi. She is in Holi.
ये फंस जाएगी बीच में. <laughs> असं वाटत आहे कंपनीच्या भोंग्यातून कोणता मटेरियल बाहेर आहे.
किती नालायक आहे रे तू, किती बदमाश आहे.
कायचे कपडे गेले पाहिजे.
अरे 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 अरे. चल.
ऐसी आगे का प्रवास करना है.
हा आता
ये ना
हा चलो.
कोणत्या झुला चालते तनु दीदी?
ए थांब थांब थांब.
अरे जा जा रे बाबा.
Now I am in Nali. Janu, now I am in Nali.
अरे ये टूटा है क्या? अरे जा सकते हैं, ऐसे है, जा सकते हैं. पैर फट देगा, जा जल्दी से जा.
नागोबा आहे का?
फोन पैसा नु नागोबा तुला नसला.
अरे शी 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 शी, प्युअर नॉन व्हेज नाही, व्हेजिटेरियन, नॉन व्हेजिटेरियन.
दबा सकता.
गार्डनमध्ये खूप थकल्यानंतर मग आम्ही इथे आलो आहो मंचुरियन खायसाठी. तर खूप दिवस झाले मी पण मंचुरियन, मी चायनीज वगैरे खातच नाही सहजासहजी. तर इथे यांच्यासाठी ऑर्डर केले ते मंचुरियन, मी पण 2-3 खाऊन बघितले.
ती आमपट्टी खाऊन पाय बरं.
आमपट्टी
कैची नाही आणली का सांगा?
कैची.
हे face pack, organic face pack. हे नाही, हे नमकीन आहे.
नमकीन हे
ते गोड आहे, गुळातली.
ते
ते चटपटा.
चटपटा.
हे आवडा काय आंब्याचं आमपट्टी आई छान लागत आहे नाही? चटपटीवाली चटपटी छान लागत आहे. ए राहुल खाऊन बघ ना. छान आहे ना? एक दिदीला देऊन बघ. आपाला आई करत आहे इथे आमच्यासाठी पालक पनीर आणि वरण भात, बस एवढंच करताय नाही? तर ते आता बॅग पॅकिंग, कारण हे येणार आहे उद्या, उद्या नाही आजच रात्रीला येऊन जाईल. तर उद्या जर जायसाठी घाई केली तर गडबड होणार नाही, म्हणून आजच बॅग पॅक करून ठेवते. टेन्शन राहत नाही की हे राहिलं ते राहिलं ते राहिलं म्हणून, नाहीतर माझं तर काही ना काही राहूनच जाते. म्हणून आताच बॅग पॅक करून घेते. आणि शानूची शाळासुद्धा आता आजपासून लागलेली आहे. पण आता मी ना थोडंसं मेसेज जे आहे ते उशिरा पाहिलं, लक्षच नाही दिलं. तर त्यांनी कसं आदल्या दिवशी 27 तारखेलाच मेसेज केला की उद्यापासून शाळा लागणार आहे म्हणून, तर ते काही मी पाहिलं नाही म्हणून, आणि हा मेसेज काही आधी आला नाही की या त्या तारखेला शाळा लागणार आहे म्हणून. तर मी आज सकाळीच पाहिलं की उद्या आजपासून शानूची शाळा आहे म्हणून. तर जाऊ द्या आजचे दिवस, उद्या माहिती नाही, उद्या वेळेच्या आत जाणं झालं तर पाठवणार शाळेत, नाही तर मग परवापासून पाठवणार. तर चला मी बॅग पॅक करून घेते आणि मग नंतर भेटते तुम्हाला.
जेवण झालं होतं तयार. तर आज होतं पालक पनीर, वरण भात आणि पोळी. तर छान मस्त असं जेवण केलं आणि मग केला आराम. तर चला मग मंडळी, आजच्या ब्लॉगला इथेच एंड करते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. भेटू उद्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care, bye.